नमस्कार, मी गुरुवर सत्यम पाटील. आज आपण बघणार आहोत कीर्तिमुखाविषयी. काय असतंय कीर्तिमुख, का लावतात आपल्या घराच्या बाहेर, व्यवसायाच्या ठिकाणी, अवजड वाहनांवरती, काय याचे फायदे ते आपण आज बघणार आहोत. कीर्तिमुख हे स्वयंभू महादेवांनी बनवलं आहे. दानव स्वरूपातलं हे मुख घराच्या बाहेर लावल्याने घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा येत नाही. बाहेरचं तंत्र साधनेतनं केलेल्या जाणाऱ्या क्रिया त्याची ऊर्जा आपल्या घरामध्ये लागू होत नाही. लोभ, वासना ह्याचं सगळं हे प्राशन कीर्तिमुख करतं. अवजड वाहनांवरती हे लावतात किंवा ह्याचं चित्र बनवलं जातं का? कारण की जे वाहन असतं ते लांब लांब ठिकाणी प्रवास करत असतं. कुठल्या साईडने, कोणत्या दिशेने किंवा कोणत्या जागी कुठल्या निगेटिव्ह ऊर्जा आहे, कुठं काही अपघात झालेला असेल, त्याच्यामुळं हे मुख त्या सगळ्या गोष्टी प्राशन करतं व त्या गाडीला काही अपघात होणे याची काळजी घेतं. व्यवसायाच्या ठिकाणी लावल्याने कोणाची नजर असते, कोणाच्या क्रूर भावना असतात किंवा जर बिझनेस किंवा आपला व्यवसाय चांगला चालला असेल त्याच्यामध्ये बाधा जर येत असतील त्या सगळ्या निगेटिव्ह ऊर्जा किंवा त्या सगळ्या गोष्टी हे मुख प्राशन करतं. घराच्या बाहेर लावल्याने त्याचे अनेक फायदे होतात. तुम्ही हे कोणत्याही शुभ दिवशी आपल्या घराच्या बाहेर व्यवसायाला किंवा आपल्या वाहनांवरती लावू शकता. शक्य असल्यास रविवार बघा किंवा एखादी पौर्णिमा, अमावस्या सुद्धा चालेल. नक्की करून बघा. जय काळेश्वर.